मी आरोप केलेले नाहीत नीट समजून घ्या ज्या कार्यकर्त्याचं अपहरण केलं गेलं त्या कार्यकर्त्याने मीडिया समोर ही माहिती दिलेली आहे पोलीस त्याचा तपास करतील ना रोहित पवारांनी एवढं घाबरून बेदरून जाण्याचं जा कारण काय आहे त्यांनी घाबरण्याचं कारण नाही त्यांनी केलं नसेल तर ते पोलीस तपासात येईल ना त्यांनी एवढी चिंता करण्याची आवश्यकता हो काय असं म्हटलं की मी मंत्र्याच्या रोहित पवार हा बालिश माणूस आहे हा बालिश बॉय आहे त्यांना वाटतं की मी काय तर बोलतोय आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये वातावरण होतंय हा त्यांचा गोड गैरसमज आहे कुठल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये बोलणं आणि न बोलणं हा विरोधकांचा अधिकार आहे त्यावरती त्यांनी बोलत राहावं परंतु त्यांना जी नेता होण्याची अत्यंत घाई लागलेली आहे गडबड झालेली आहे पण त्यांना खूप अजून अवकाश आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारामध्ये आता त्यांनी काय तुमच्या कार्यकर्त्याला सांगितलं का त्याचं अपहरण करा त्याला नेऊन तुम्ही मर्डर करायचा प्लान करा हे काय कुणी त्यांना सांगितलं काय म्हणून कुठला तरी विषय कुणीकडे तरी डायव्हर्ट करणं हे रोहित पवारांनी थांबवलं पाहिजे आणि मूळ मुद्द्याकडे लक्ष दिलं पाहिजे दोन हजार ला माझ्या गाडीवरती हल्ला केला ज्या कार्यकर्त्यांना हल्ला केला त्याचा त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटो आहे हे विचारा ना त्यांना तुम्ही महादेव देवकादे नावाचा दुसरा एक त्यांचाच कार्यकर्ता आहे त्याच्याही छातीवरती शरद पवारांचा टॅटो आहे तो महादेव देवकादे मला येऊन भेटला आणि मला काय म्हणतोय की रोहित पवारांनी तुमच्या गाडीवरती दगड टाकायला सांगितलं होतं हे साधं सोपं एवढं प्रकरण आहे ना परत या विषावती कशाला करताय